आज अक्षय्य तृतीया. ह्यावेळी भारतीय दुकानात जायला वेळच मिळाला नाही, त्यामुळे मग आदल्या दिवशी अमेरिकन दुकानात जाऊन पटकन आंबे घेऊन आलो. आंबे बघून तर अरिन जाम खुश. मँगो ज्यूस कर म्हणून रात्रीपासूनच मागे लागलेला. मग त्यालाही घेतलं सोबतीला आणि सुरू केली स्वयंपाकाची तयारी. मुलांना छोट्या छोट्या कामात आपण सोबत घेतलं ना की मग त्यांनाही इंटरेस्ट येतो आणि मग असंच तेही शिकतात. आपल्या सणांबद्दल मुलांना शिकवण्याची माझी नेहमीच धडपड असते. अनुराग नेमका शाळेत गेला होता, परंतु अरिनला मग स्टोरी सांगत सांगत माझं स्वयंपाक बनवणं चालू होतं. अक्षय्य तृतीया, शुभतेचा, संस्कारांचा आणि समृद्धीचा दिवस. आजचा दिवस खूप पवित्र आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारी, कधीही क्षीण न होणारी संपत्ती, श्रद्धा आणि शुभता. ह्या दिवशी शुभकार्याची सुरुवात केली जाते. दानधर्म, ज्ञान आणि चांगल्या सवयी रुजवण्याचा संकल्प केला जातो. या दिवशी केलेल्या प्रत्येक सकारात्मक कृतीला अक्षय्य फल लाभते असं मानलं जातं. नव्या पिढीसाठी ही आठवण, परंपरा म्हणजे फक्त रूढीच नाही आहेत, ते आपल्या संस्कृतीच्या मुळाशी असलेल्या जीवनशैलीच्या सुंदर शिकवण्या आहेत. चला, आजच्या दिवशी आपल्या आयुष्यातही काहीतरी शुभ, सकारात्मक आणि चिरस्थानी बनवूया. अक्षय्य तृतीयेच्या तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.